गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील सिटी युनियन बँकेची सहासष्ट लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी तीन जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. बँकेला बनावट जागेची कागदपत्रे करून देऊन बँकेची फसवणूक केली अशी फिर्याद बँकेचे मॅनेजर पी एन नागराजा यांनी दिली. त्यानुसार हेमांगी प्रसाद मेटे, छाया विश्वनाथ मेटे, प्रसाद विश्वनाथ मेटे सर्व राहणार शाहूनगर गल्ली नंबर एक यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरातील चंदूर गावामधील शाहूनगर गल्ली नंबर एकमध्ये मेटेही राहण्यास आहेत. त्यांचा व्यवसाय असून त्या व्यवसायासाठी त्यांनी सिटी युनियन बँकेकडून सहासष्ट लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. तर कबनूर येथील प्रसाद विश्वनाथ मेटे यांच्या मालकीची गट क्रमांक सहाशे बहात्तर पैकी प्लॉट क्रमांक सात व नऊ यांचा मिळकत नंबर एकोणचाळीस एक्क्याऐंशी बँकेला तारण म्हणून दिली होती. यावर सहासष्ट लाख रुपयाचे कर्ज सिटी युनियन बँकेने दिले होते. हे कर्ज दोन हजार आठमध्ये देण्यात आलं होतं. बँकेमध्ये बनावट कागदपत्रे देण्यात आली होती. याच्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये बँकेचे मॅनेजर पी एन नागराजा यांनी मेटे परिवाराच्या तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. यामध्ये हेमांगी प्रसाद मेटे, छाया विश्वनाथ मेटे, प्रसाद विश्वनाथ मेटे यांनी संगनमत करून बँकेची फसवणूक केली आहे अशी तक्रार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली. या घटनेमुळे शहरामध्ये खळबळ माजली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.